છપ્પન <laughs>

रण किती रण रन पन्नास बॉल किती જમા <laughs> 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 Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ Để không bỏ lỡ những video hấp dẫn धडपण मी इथे सगळी युवा सैनिक इथे जल्लोष मध्ये जमले नसते आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावरचा कॉन्फिडेन्सच सांगतोय की उद्याची तयारी ही आत्तापासूनच आम्ही केलेली आहे आमचा विजयरथ हा देखील दापोलीत पोहोचलेला आहे फटाक्यांची ऑर्डर झालेली आहे सगळी पूर्वतयारी आमच्या सगळ्यांची तयारी सगळ्यांची झालेली आहे त्यामुळे आम्हाला कुठलं दडपण असल्याचं कारण नाही <laughs> लीड नक्कीच दापोली मतदारसंघामधून हा शिवसेनेला असेल म्हणजे खरा शिवसेनेला असेल एकंदरीत दापोली मतदारसंघामधलं वातावरण बघता साधारणतः आम्ही वीस ते पंचवीस हजाराचं लीड आम्ही अपेक्षित करतोय अपेक्षा करतोय थोडं मुंबईच्या मतांच्या बाबतीमध्ये नक्कीच तिथे गो गोंधळ मातलं उडाला तर म्हणून ही लीड जरा खाली येत आहे परंतु नक्कीच विजय हा शिवसेनेचा होणार आहे बाळासाहेबांच्या विचारांचा होणार आहे आणि दापोली मतदारसंघ हा नेहमीच शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे आज दोन हजार एकोणीसला आम्ही एक प्रथा चालू केली होती की के निकालाच्या आदल्या वर्षी क्रिकेट खेळायचं एक थोडंसं कार्यकर्त्यांवरती एक दीड महिना मेहनत केलेली असते मधला एक दिवस फक्त आराम करून एक खेळमेळीच्या वातावरणामध्ये जर सगळ्या कार्यकर्त्यांनी एकत्र यायचं आणि ती प्रथा आम्ही याही वर्षी चालू ठेवलेली आहे दोन हजार चोवीसच्या ह्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वसंध्येला युवा सेनेचे सगळे पदाधिकारी प्रमुख पदाधिकारी हे आम्ही एकत्र आज आम्ही क्रिकेटचा आनंद घेतला आहे आणि जसे आज आम्ही षटकार लगावले तसे उद्या देखील आम्ही शंभर टक्के षटकार लगाव एक